एकदम मार्केटमधल्यासारखे कुरकुरीत चिप्स करायचे असेल तर या पद्धतीने करा. बघा आजचे आपले चिप्स किती कुरकुरीत झालेले आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच की आजचे चिप्स किती कुरकुरीत झालेले आहे. खूप सोपी पद्धत आहे, झटपट बनणार आहे. फक्त टिप्ससहित करा म्हणजे तुमचे चिप्स यानुसार येईल. कुरकुरीत आहे पण कुरकुरीत शिवाय ते ठिसूर पण इतके भारी झालेले आहे ना, खूप टेस्टी असे आजचे आपले चिप्स आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण 3 ते 4 बटाटे घेणार आहे. बटाटे मी मोठ्या साईजचे घेतलेले आहे. मोठ्या साईजचे बटाटे घेतल्यानंतर चिप्स मस्त मोठे मोठे तयार होतात. यानुसार मी बटाटे घेऊन स्वच्छ धुवून घेत आहे. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्याची साल काढून घेणार आहे. साल काढून झाली की मी एका बाउलमध्ये एकदम चिल्ड पाणी घेतलेलं आहे. बघा, त्या चिल्ड पाण्यामध्ये मी थंडगार पाण्यात हे बटाटे टाकून ठेवणार आहे. अगदी 5 मिनिटांसाठी मी हे बटाटे त्यामध्ये टाकून ठेवणार आहे. त्यामुळे बटाट्याला थोडा क्रिस्पीपणा जास्तीचा येतो. हे बघा, यानुसार मी बटाटेची पूर्ण साल काढून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. 5 मिनिटांनंतर आपण बटाटे एक एक करून काढून घेणार आहे आणि एका कपड्याने बटाटा पूर्ण असा पुसून त्याला जे पाणी लागलेलं आहे ते एकदम कोरडं करून घेणार आहे. हे बघा, यानुसार मी बटाटे पूर्ण असे एकदम थंडगार आपले बटाटे झालेले आहे आणि मी आता ते कपड्याने पुसून घेत आहे. यानुसार आपण पूर्ण बटाटे पुसून घेणार आहे आणि लगेच त्याचे चिप्स तयार करणार. चिप्स करण्यासाठी आज मी ही किसणी घेतलेली आहे. या किसणीमध्ये लेयर्स आणि प्लेन दोन्ही चिप्स आपल्याला तयार करता येतात. मी आज प्लेनच चिप्स करणार आहे, कारण की प्लेन चिप्स करायला सोपं जातं, लेयरचे चिप्स करायला थोडंसं अवघड जातं. मी झटपट आज बनवणार आहेत म्हणून आज मी यानुसार प्लेनच चिप्स बनवणार आहे. बघू शकतात अगदी किसणीने प्लेन चिप्स आपले तयार होत आहे. यानुसार मी सर्व चिप्स किसणीने किसून घेत आहे. चिप्स बनवण्याच्या दोन पद्धती आहे, त्या पुढीलप्रमाणे बघूया. हे बघा, मी एका पातेल्यात थोडंसं पाणी घेऊन अर्धे चिप्स या पातेल्यात एक वाफ येऊन देणार आहे. वाफ आपल्याला खूप जास्तीची नाही, अगदी थोडीशी उकळी आल्यासारखं वाटलं की आपल्याला लगेच या पातेल्यातून चिप्स काढून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये गाळून एकदम चिल्ड म्हणजे खूप थंड असलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा, यानुसार आपण थंड पाणी टाकले की नंतर पुसून एका कॉटनच्या रुमालावरती पसरून द्यायचे आणि थोडंसं कपड्याने अजून थोडंसं वरून आपण पुसून घेतलं की बघा, यानुसार जर आपण चिप्स पुसून घेतले तर आपले चिप्स कसे पटकन मस्त लगेच आपण तळायला घेऊ शकतो आणि चिप्स आपले मस्त असे पांढरे शुभ्र तयार होतात.
तुम्हाला जर सर्व बाजूने चिप्स एकदम क्रिस्पी पाहिजे असेल तर हे बघा, मी ज्याप्रमाणे झाऱ्या कढईमध्ये चिप्स टाकल्यानंतर फिरवत आहे त्याप्रमाणे फिरवा, म्हणजे चिप्स एकमेकाला चिकटणार नाही आणि सर्व बाजू एकदम क्रिस्पी तयार होईल. ही सर्वात मोठी चिप्स तळताना टिप्स आहे. आणि अजून एक टिप्स, आपल्याला मार्केटमधल्यासारखी चिप्स तयार करायचे आहे, मग मीठ पण एकसारखे आपल्या चिप्सला पाहिजे. तर एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी आणि मीठ मिक्स करून कढईमध्ये टाकत आहे. फक्त पाणी टाकायच्या वेळेला थोडंसं साईडला व्हा, म्हणजे तेल तडतडतं. यानुसार चिप्स तळून एकदम क्रिस्पी आपले मार्केटसारखे तयार होते. अजून दुसरी पद्धत मी तुम्हाला पुढील प्रमाणे दाखवत आहे. हे बघा, मी दुसरे जे चिप्स घेतलेले आहे हे चिल्ड पाण्याने धुवून एका बाउलमध्ये ठेवून त्यावरती थोडासा कपडा ठेवून एक झाकण ठेवून फ्रीजरमध्ये अर्ध्या तासासाठी मी ठेवून देत आहे. आता मी अर्ध्या तासानंतर फ्रीजरमधून हे चिप्स काढलेले आहे आणि फ्रीजरमधून काढल्याबरोबरच मी हे चिप्स तळून घेत आहे. तळून घेतल्यानंतर हे जे चिप्स असतात हे क्रिस्पी खूप मस्त बनतात. हे चिप्स खूप फास्ट बनतात. फक्त ह्या चिप्सला बॉर्डरला थोडासा किंचित लालपणा येतो, अगदी थोडासा येतो बघा, पण खायला टेस्टला एकदम भारीच असतात. हे बघा, यानुसार अगदी थोडासा लालसरपणा या चिप्सला येतो, पण करायला पटकन झटपट तुम्ही अगदी वेळेनुसार फ्रीजरमधून चिप्स काढून झटपट या पद्धतीनुसार बनवू शकतात. आता मी या पद्धतीनुसार तुम्हाला चिप्स कसे बनवायचे हे दाखवलेलं आहे. मीठ मी ज्याप्रमाणे तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं त्याचप्रमाणे मी सर्व चिप्समध्ये मीठ टाकून तळून घेतलेलं आहे. बघा, आपले चिप्स एकदम क्रिस्पी तयार झालेले आहे आणि ठिसूळ पण तसेच बनतात. एकदम मार्केट सारखे आपले चिप्स आजचे तयार आहे. चिप्स कोणत्याही पद्धतीने तळले तरी ते कॉटनच्या कपड्याने पुसून तळा, म्हणजे ते एकदम क्रिस्पी येतील. आता यानुसार आपले चिप्स तर तयार झालेले आहे. आपण थोडेसे चाट मसाला किंवा लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे एकदम मस्त असे टेस्टी. मी थोडंसं एकदम कमी तिखट असणारं तिखट चिप्समध्ये टाकून घेत आहे आणि पूर्ण चिप्समध्ये मिक्स करत आहे. यानुसार आजचे चिप्स आपले तयार झालेले आहे. एकदम परफेक्ट मार्केटसारखे आपले चिप्स तयार आहे.
एकदम भारी आजच्या रेसिपी दोन्ही पण तुम्ही करू शकतात. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजची कोणती पद्धत तुम्हाला चिप्स करण्याची आवडली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. खूप टेस्टी आजचे चिप्स झालेले आहेत. 30 ते 40 रुपयात घरच्या घरी तुम्ही खूप सारे चिप्स बनवू शकतात. असे चिप्स एकदा नक्की तरी करून बघा. Thank you.